नमस्कार, राम राम, आदाब. महाराष्ट्राच्या आदर्शाचा सर्वोच्च मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं 3 एप्रिल 1680 रोजी देहावसान झालं व अगदी तेव्हापासून सत्तेच्या हव्यासापोटी महाराजांच्या नावाचा जप सुरू झाला, महाराजांच्या नावाचा वापर सुरू झाला. अष्टप्रधानातील कपटी कारस्थानांनी महाराजांच्या नावाचा वापर करून या स्वराज्यात दुही निर्माण केली व अगदी आजतागायत हे कारस्थान, हे राजकारण चालूच आहे. दंतकथेतील 40 चोरांच्या कथेप्रमाणे त्या गुहेत शिरण्यासाठी खुलजा सिमसिम म्हणावं लागायचं. अगदी त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या काळजात शिरण्यासाठी देखील छत्रपती शिवाजी महाराज म्हणावंच लागेल हे काही चाणक्य नेत्यांनी हेरलं व ते शिवरायांच्या नावाचा जयघोष करत अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून शिवरायांच्या नावाचा जयघोष करत ते या राज्याचे व देशाचे नेते बनले. कालांतराने सत्तेची सुप्त भूक असणाऱ्या काही नेत्यांनी आपापल्या पद्धतीने शिवरायांच्या या नावाचा, या मंत्राचा जप सुरू केला व प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने शिवरायांचं हे शिवचरित्र, त्या शिवचरित्राचा लचका तोडला. मग इथूनच शिवराय झाले हिंदूंचे, शिवराय झाले गोब्राह्मणांचे, शिवराय झाले मराठ्यांचे. आणि खऱ्या अर्थाने हे लचके अजूनही तुटतच आहेत. म्हणजेच जगाला युद्धनीती, राजनीतीचा आदर्श देणारा आमचा राजा एका विशिष्ट जाती धर्माचाच होतो. खऱ्या अर्थानं हेच तुमचं आमचं आपलं दुर्भाग्य. म्हणजे सुशिक्षित समजणारी, स्वतःला सुशिक्षित समजणारी ही तरुण पिढी ही देखील हे दुर्भाग्य अधिकच गडद करू लागले आहे की काय, या भीतीतून शिवचरित्र समजून शिवरायांचा आचार, विचार आणि कर्तृत्वाची व्याप्ती जगानं ठरवावी या एका प्रांजळ हेतूनं माझा एक प्रामाणिक प्रयत्न. नक्कीच हा माझा प्रयत्न महासागरातील एका थेंबाप्रमाणे असणार आहे, परंतु हा थेंब मी महासागर केल्याशिवाय थांबणार नाही आणि निश्चितपणे तुम्ही देखील मला साथ द्याल, आपल्या सर्वांची साथ मला लाभेल एक अशी अपेक्षा, एक अशी आशा धरतो आणि शिवछत्रपतींच्या चरणी एवढीच प्रार्थना की तुमच्या सर्वांची साथ मला लाभावी, एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.